आजकाल आपल्या व्यस्त जीवनशैलीमुळे आणि खाण्यापिण्याच्या बदलत्या सवयीमुळे आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण होतात. मधुमेह, लठ्ठपणा, हृदयविकार असे अनेक आजार आपल्या जीवनावर परिणाम करतात. बाजरी एक सुपरफूड आहे, जे अनेक वर्षांपासून भारतीय आहारामध्ये खाल्ले जाते. बाजरीमध्ये फायबर, प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. बाजरी असणारे फायबर पचन संस्था निरोगी ठेवण्यास मदत करते आणि वजन कमी करण्यास मदत करते. आपण गव्हाच्या पिठापासून ब बनवलेली पोळी खातो, पण त्याऐवजी बाजरीची भाकरी खाल्ल्याने शरीरात अनेक बदल दिसतात. सतत पंधरा दिवस सतत बाजरी भाकरी खाल्ल्याने कोणते फायदे होतात ते जाणून घेऊया. बाजरीमध्ये जास्त प्रमाणात फायबर असते, त्यामुळे तुम्हाला बराच वेळ पोट भरल्यासारखे वाटते. हे तुमच्या तुम्हाला जास्त अन्न खाण्यापासून प्रतिबंधित करते आणि आपले वजन कमी होण्यास मदत होते. बाजरीमध्ये कमी ग्लायसेमिक इंडेक्स आहे. याचा अर्थ रक्तातील साखरेची पातळी हळूहळू वाढवते. त्यामुळे मधुमेह रुग्णांना त्यांच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत होते. बाजरीत ग्लायसेमिक फायबर पचन संस्था निरोगी ठेवण्यास मदत होते. त्यामुळे बद्धकोष्ठता, ॲसिडिटी आणि अपचनसारख्या समस्येपासून आराम मिळतो. बाजरीत अँटीऑक्सिडंट असतात, ते त्वचा निरोगी ठेवण्यास मदत करतात आणि अँटीऑक्सिडंट केसांना चमकदार बनवण्यासाठी सुद्धा मदत होते. बाजरीत असलेले मॅग्नेशियम रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते आणि हृदय विकाराचा धोका कमी हो होण्यास मदत होते. बाजरीमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस ते हाडे मजबूत करण्यास मदत करतात.